विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा कानमंत्र दिलाय. आपण शिकलो, शहाणे झालो, पण संघटित होत नसल्यानं चळवळ राबवणाऱ्या कार्यकर्त्यांना बळ मिळत नाही. त्यामुळे संघटित होण्याची गरज आहे. मागासवर्गीय समाजाचं खरंच जीवनमान उंचावलंय का? अजूनही बऱ्याच घरातील गरिबी, दारिद्र्य संपलेलं नाही. अल्पशी शेती, शेतमजुरी व रोजंदारीवर काम करणाऱ्या या दुर्लक्षित घटकांना रोजीरोटीसाठी संघर्ष करावा लागतोय. शाहू फुले आंबेडकर यांना अभिप्रेत असणारी सामाजिक चळवळ राबवणाऱ्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी राहून संघर्षाचा आवाज व्हावा असं आवाहन महाराष्ट्र शासन समाजभूषण डॉक्टर दगडू माने यांनी केलं. दत्तवाड तालुका शिरोळ येथील शिरोळ तालुका मातंग समाज संघटना व तालुका मातंग समाज संघटना दत्तवाड यांच्या वतीनं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी आदर्शवत व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी डॉक्टर दगडू माने बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाबूराव आयवाळे होते. यावेळी महाराष्ट्र शासनाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल डॉक्टर दगडू माने, डॉक्टरेट मानद पदवी मिळाल्याबद्दल बाळासो गायकवाड, शिरढोण ग्रामपंचायतीचे नूतन सरपंच सागर भंडारे व आदर्श कार्याबद्दल ॲडव्होकेट ममतेश आवळे यांचा सत्कार करण्यात आला. मातंग समाज संघटनेचे सल्लागार खंडू भोरे, कार्याध्यक्ष अनिल लोंढे, ज्येष्ठ सल्लागार उदय मिसाळ, अध्यक्ष सागर बिरंगे, बाळासो गायकवाड व ॲडव्होकेट आवळे यांनी मनोगत व्यक्त केली. स्वागत मातंग समाज संघटनेचे खजिनदार उमेश आवळे यांनी तर आभार संघटक जितेंद्र बिरंगे यांनी केलं. या कार्यक्रमात सुभाष आवळे शिरोळकर, गजानन कदम, लखन बिरंगे, रावसाहेब आवळे, नितीन बिरंगे, राहुल केंगारे यांच्यासह तालुक्यातील मातंग समाज संघटनेचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमली.